नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागात तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी एकदम उन्हाळा विशेष मस्त पदार्थ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि हा विदर्भामध्ये खास करून केला जातो. याशिवाय एकही उन्हाळा जात नाही विदर्भकरांचा आणि माझी पण उन्हाळ्यातली सुट्टी कधीही या पिठाशिवाय गेलेली नाही. लहानपणी आई हे पीठ नक्की करायची आणि माझे बाबा पण बरेच वर्ष हे पीठ करत होते, पण आज मी पहिल्यांदाच मी करते आहे आणि ते इतकं खमंग आणि रुचकर झालेलं आहे. म्हणजे आपण मुलांना आता आजकाल जे प्रोटीन पावडर देतो ना, ते प्रोटीन पावडर म्हणजे हे पारंपरिक पौष्टिक सातूचं पीठ आहे. तर याच्यासाठी मी दोन कप गहू घेतले, एक कप डाळवं घेतलं, एकदम सोपं प्रमाण आहे. आणि एक दीड एक दीड चमचा साधारण वेलची, जिरं आणि सुंठ पावडर घेतलेला आहे. बस इतकं सोपं साधं प्रकरण आहे आणि खूप सोपं साहित्य लागणार आहे याच्यासाठी. गहू तुम्ही कोणत्याही पद्धतीचे घेऊ शकता, जे तुम्ही घरगुती नेहमी वापरता ते. तर मला इथे गहू मिळाले हेही महत्त्वाचं आहे. तर हे गहू मी घेतलेले दोन कप, ह्याला छान आधी धुवून घेणार आहे मी. दोन ते तीन वेळा छान स्वच्छ पाण्यातनं धुवून घेणार आहे. हे धुणं खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्यानंतर याच्यातलं पाणी जर जास्तीचं पाणी असेल तर ते निथळून घ्यायचं आहे आपल्याला इतकंच. तुम्ही नळाखाली डायरेक्ट त्याला धुतलं तर हे पाणी निथळण्याचं काम तुम्हाला करायला लागणार नाही. तर हे मी असं निथळून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी याचं निघालं आहे ते आपण टाकून देऊ शकतो. त्याच्यानंतर आपण हे असे निथळून घेतल्यानंतर याला एका सुती कापडामध्ये छानपैकी आपल्याला बांधून घ्यायचं आहे. आणि ही बांधून घेण्याची प्रक्रिया खूप महत्त्वाची आहे. इथे हे गहू आपल्याला वाळवायचे नाही आहेत, तर असे हे जे ओलसर गहू आहे त्याची अशी पुरचुंडी बांधून ठेवायची आपल्याला आणि साधारण एक तासासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे कमीत कमी. आणि याला ओलावणे अशी ही प्रक्रिया म्हणतात. ही करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जोपर्यंत आपण हे गहू आता पुरचुंडी बांधून ठेवले एक तासासाठी, तेवढ्या वेळात आपण आपलं जे डाळवं आहे, अर्थात डाळ्या किंवा फुटाण्याची डाळ पण तुम्ही म्हणू शकता याला, तर हे आपण आता भाजून घेणार आहोत गॅसवर. याच्यात तेल तूप काही घालायचं नाही आहे, नुसतंच आपण भाजून घेणार आहे. आपल्याला पीठ तयार करायचं आहे. जर तुमच्याकडे ही फुटाण्याची डाळ नसेल तर फुटाणेसुद्धा, अख्खे फुटाणेसुद्धा तुम्ही यावेळेला वापरू शकता. प्रमाण एकदम सोपं आहे, दोन कप आणि एक कप असं. तर वाटीप्रमाणे साधारण ह्या दोन वाट्या होतील एक कप म्हणजे, आणि गहू जे आहेत ते चार वाट्या होतील जर तुम्हाला तसं प्रमाण वापरायचं असेल तर. डाळवं परतत असतानाच मी याच्यात वेलची आणि जिरं असं दोन्ही घातलं आहे, म्हणजे ते पण छान भाजून घेतलं जाईल, परतलं जाईल. सुंठ मी अख्खा सुंठाचा तुकडा नसल्यामुळे मी त्याच्यात भाजलं नाही आहे, पण तुम्ही तुकडा घेणार असाल तर ते भाजून घ्या छानपैकी, म्हणजे मग त्याची पूड करायला पण सोपं जाईल आपल्याला. तर हे सगळं छान भाजून घ्यायचं आहे. डाळवं भाजायला जास्त वेळ लागणार नाही आहे, दोन चार मिनिटात काम आपलं होऊन जाईल आहे. आणि हे बघा असं खमंग परतलं गेलं पाहिजे डाळवं आणि त्याच्यानंतर याला थंड करून घ्यायचं आहे आपल्याला पूर्णपणे. एक तासानंतर मी आता ही आपली जी गव्हाची पुरचुंडी आपण बांधून ठेवली आहे ती उघडून बघते आहे, तर आपला गहू थोडासा छान फुलला आहे आणि मस्त त्याच्यात ओलसरपणा अजूनही आहे आणि तो ओलसरपणा असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि छान असं मस्त फुलल्यासारखे दिसतं ते जरा गहू. तर याला ओलावणी ही जी प्रक्रिया म्हणतात, तर ही आधी पूर्वीच्या काळी जेव्हा करायचे तर हे झाल्यानंतर त्याला उखळीमध्ये कांडून घ्यायचे आणि त्याची जी वरची जी सालं असतात ती काढून टाकायचे.
पाखडून. तर आत्ता उखळ आपल्याकडे नसतंच आणि पाखडून घेणं पण काही गरजेचं नाही. त्याची सालं काढल्यामुळे त्याच्यातलं फायबर चाललं जातं आणि आत्ता फायबर आपल्याला खूप गरजेचं असतं, त्यामुळे आपण फक्त याला बांधून हे ओलसर असणारे गहू असे छान परतून घेणार आहे. आता हे ओलसर असल्यामुळे ते परतायला जरा वेळ लागणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं. आता हे फक्त थोडं पेशन्सचं काम आहे भाजून घेणं. तर हे भाजून घेताना साधारण आपल्याला एवढ्या प्रमाणासाठी मला पस्तीस ते चाळीस मिनटं लागलेले आहेत. तुम्ही जितकं जास्त गव्हाचं प्रमाण घ्याल त्या प्रमाणात तुम्हाला वेळ लागू शकतो, एवढं फक्त लक्षात ठेवा. एवढ्या प्रमाणामध्ये साधारण आपलं अर्धा ते पाऊण किलो पीठ होतं, त्याच्यामुळे हे एकदा करणाऱ्याचं प्रमाण हे खूप सोपं आहे. त्यामुळे एवढ्या प्रमाणातच तुम्ही पहिल्यांदा करत असाल तर नक्की करून बघा, किंवा याच्यापेक्षा थोडं अर्ध प्रमाण पण तुम्ही घेऊन बघू शकता. साधारण पहिले दहा मिनटं आपण गहू हे भाजत असताना मोठ्या गॅसवर भाजू शकतो, थोडा ओलसरपणा कमी करण्यासाठी. पण नंतर मात्र तुम्ही त्याला एकदम मीडियम टू लो फ्लेमवर भाजायचं आहे आणि सतत परतवत राहायचं आहे, म्हणजे सोडून द्यायचं नाही, नाहीतर गहू एकदम जळून जातील आणि ते आतपर्यंत खमंग होणार नाही. तर ते पूर्णपणे भाजले जाणं, त्यातला ओलसरपणा जो आहे तो छान त्यातला हळूहळू निघून जायला हवा आणि मस्त भाजले जायला हवेत. तर हे बघा, असा मस्त रंग बदललेला आहे, छान भाजले गेलेले आहेत खमंग आपले गहू आणि गव्हाचा दरवळ पण एकदम वेगळा येतो घरात, तर ते तुम्हाला परतल्यावर लक्षात येईलच. साधारण पस्तीस मिनिटानंतर मी त्याला काढून घेतलं आहे आणि आता याच्यात सुंठ पावडर घालते आहे मी आणि हे थंड करून मगच आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. हो, मिक्सरला, कारण इकडे गिरणी नाही आहे, तर तुम्ही हे एकत्र करून गिरणीमध्ये दळायला पण देऊ शकता. जरा गार करून घ्या आणि मग गिरणीत दळायला द्या. खूप सुंदर पीठ तयार होतं आणि ज्या वेळेला सातूचं पीठ तुम्ही दळायला देता त्यावेळेलाचा तो घमघमाट आहे तो तुम्हाला गिरणीवर गेल्यावर पण येतो लक्षात, आणि कुणाच्या घरी सातूचं पीठ केलं हे पण लक्षात येतं. तर घरी पण त्याचा छान दरवळ येतो आणि मी मिक्सरवर जितकं जास्त शक्य होईल तितकं बारीक करून घ्यायचा प्रयत्न केला आहे. आपण त्याची सालं काढली नाही गव्हाची, त्याच्यामुळे त्याचं फायबर पूर्णपणे आपल्याला मिळणार आहे, डाळ्यांमधलं असणारं प्रोटीन आपल्याला मिळणार आहे आणि अशी ही एकदम प्रोटीन फायबरयुक्त असणारं हे पीठ आपलं तयार आहे. हे पीठ उन्हाळ्यामध्ये पोटाला गारवा देतं, थंडावा देतं आणि जी विदर्भातला जो कडक उन्हाळा असतो तो शांत <laughs> करण्यासाठी किंवा शांत ठेवण्यासाठी शरीरासाठी हे खूप उपयुक्त पीठ आहे. त्याच्यामुळे हे घराघरात आवर्जून केलं जातं. हे पीठ तुम्ही अगदी सहा सात महिन्याच्या बाळापासून जेव्हा आपण खायला द्यायला लागतो तेव्हापासून ते अगदी आजारी व्यक्तीपर्यंत कुणालाही देऊ शकता. ते पाचक आहे कारण भरपूर फायबर त्याच्यामध्ये असतात, थंडावा देणार आहे आणि प्रोटीन पण मिळू शकता त्याच्यातनं. तर हे एकदम आजच्या काळातलं प्रोटीन पावडर आहे असं पण तुम्ही म्हणू शकता. म्हणजे पारंपरिक काळातलं प्रोटीन पावडर आहे ते तुम्ही आत्ता पण उपयोगात आणू शकता. याच्यापासून तुम्ही खूप विविध प्रकारचे पदार्थ तयार करू शकता. याच्यातला एक महत्त्वाचा छान पदार्थ मी पुढच्या व्हिडिओत तुम्हाला नक्की सांगणार आहे. या पिठाची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या भागात अशाच पौष्टिक विशेष रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार. Janije Yadnyakarma.